मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अक्षय मोहिते यांनी पदयात्रा काढत मतदारांशी संवाद साधला. विकासाच्या आश्वासनासह आणि जनतेच्या अपेक्षा जाणून घेण्याचा त्यांनी घेतलेला हा उपक्रम मोठ्या प्रमाणात लक्षवेधी ठरला. शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अक्षय मोहिते यांनी मतदारांशी संवाद साधत मलकापूरच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस योजना मांडल्या. शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि नागरी सुविधा या मुद्द्यांना प्राधान्य देत विकासाचा शब्द आणि कामाचा पुरावा देण्याचा निर्धार त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
जय महाराष्ट्र. आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण शिवसेनेचे प्रभाग क्रमांक 1 मधून शेख मॅडम ह्या आपण रणांगणामध्ये उतरवतोय आणि नगराध्यक्ष पदासाठी मी अक्षय संजय मोहिते आम्ही शिवसेनेतून उभे आहेत. शिवसेनेचे आणि अधिकृत उमेदवार म्हणून उभे आहेत. एक एकनाथजी शिंदे साहेब यांचे शिलेदार म्हणून उभे आहेत. आता ह्या संपूर्ण धनुष्यबाणाला आपल्या मलकापूरमध्ये कसं आणायचं आणि त्याला कसं विजय करायचं ही पूर्ण जबाबदारी मायबाप जनतेवरती आहे. आम्ही सर्वांना आवाहन करतो की धनुष्यबाणाच्या पुढचं बटन दाबून त्यांनी भरघोस मतांनी आम्हाला साथ द्यावी. आम्ही त्यांना त्यांच्या संपूर्ण गोष्टींमध्ये किंवा त्यांच्या संपूर्ण अडीअडचणींमध्ये रात्री मध्यरात्री उभं राहायचं वचन देतो आणि आम्ही या वचनासाठी कटिबद्ध राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.